माझं नाव समाधान सोपान बनकर, राहणार सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. हे कोसे खिलार जात आहे. ह्याची वैशिष्ट्य म्हणजे ही जात काटक आणि ह्या वातावरणाला चालणारी जात आहे. हिचं वैशिष्ट्य म्हणजे हिचे शिंग टोकदार आहेत, चेहरा निमुळता आणि लांब आहे. हिचं वशिंड म्हणजे तिला शोभेल असं अति मोठंही नाही आणि लहानही नाही. आणि ह्या जातीचं दुधाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या जात दूध कमी देतात, पण त्याचं दूध औषधी आहे. ह्या गाईच्या दुधाची क्षमता म्हणजे ह्याच्या म्हणजे जाती सांभाळण्यावर आहे अवलंबून. आणि ह्याची दुधाची क्षमता जसं आपण सांभाळेल तसं 3-4 लिटरपर्यंत दूध देऊ शकतात मॅक्झिमम. आणि हे दूध औषधी असल्यामुळं ह्याचं मार्केट पण सध्या चांगल्या पद्धतीनं आहे. ह्या गाईच्या दुधाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गाईचे दूध लहान मुलांसाठी आणि आरोग्यासाठी चांगलं गुणकारी आहे. ह्या गाईचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या दूध दुष्काळी भागातल्या काटक आणि उष्णता, पाऊस, वारा ह्या टिकणाऱ्या आणि चपळ असल्यामुळं ह्या गाईचं दूध अतिउत्तम. आणि ह्याच्या या दुधाच्या वैशिष्ट्यामुळे ह्या दुधाचं लहान मुलांना चपळाई आणि बौद्धिक क्षमता ह्यासाठी ह्या दुधाचं चांगल्या पद्धतीनं चांगलं महत्त्व आहे.